नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आत्ता अधिवेशनामध्ये आहे. विधानभवनात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. इथे सर्व नेते जे येत आहेत त्यांना एकच प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे बीडचं खोक्याचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावरती त्याच्यावर पुढे काय कारवाई होणार. खरं तर खोक्याला एक सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे खोक्याला प्रयागराजमधून अटक केली आहे. जिथे प्रयागराज कुंभमेळा आताच पार पडला आहे, अनेक जणांनी कुंभमेळ्यात पवित्र स्नान करण्यासाठी गेले होते आणि त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी त्याला तिथे प प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. दोन दिवसापूर्वी त्याला एका वृत्तवाहिनीवरती मुलाखत देताना पाहिल्यानंतर पोलिसांची अक्षरशः अब्रूविशीवर टांगली गेली का असा प्रश्न उपस्थित केला गेला होता आणि त्याच्यानंतर पोलिसांनी पथकं स्थापन केली. नंतर प्रयागराजचं त्याचं लोकेशन भेटलं आणि मग नंतर त्याला प्रयागराजला जाऊन अटक करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे त्याचं लोकेशन काढण्यात आलं. सुरुवातीला खरं तर पोलिसांकडून या सर्व अटक करण्यासाठी आणि या गोष्टींसाठी चालढकल केली जात होती, पण प्रेशर याच्यावरती एवढं क्रिएट झालं, तयार झालं की त्यांना अटक करावी लागली. दोन तीन गोष्टी या दरम्यान घडल्या. शिरूरचं एक शिष्टमंडळ इथे आलं होतं, ते अजितदादांना भेटले, ते pankaja munde यांना पण भेटले आणि वेगवेगळ्या नेत्यांच्या त्यांनी भेटी घेतल्या. ते वनमंत्र्यांना भेटले, हरणांची जी शिकार होती त्याच्याबद्दल ते शिक्षण मंत्र्यांना भेटले, का महाविद्यालयात जाऊन तो हातपाय तोडण्याची मुलांना धमकी देतो. वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या शिष्टमंडळ भेटल्यानंतर कशी चक्र फिरली हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण आहे, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. बीडच्या खोक्या प्रकरणावरच्या अपडेट्स स्टोरी डॉट कॉमवर तुम्ही सर्व पाहिलेले आहेत, पण सर्वात मोठी अपडेट काल सकाळी घडली, जेव्हा शिरूरचं शंभर ते दीडशे लोकांचं शिष्टमंडळ इथे आलं होतं. स्थानिक जे तिथले पुढारी आहेत त्यांनी पुढा पुढाकार घेऊन जे बावी गाव आहे त्या बावी गावचे सरपंचसुद्धा त्या शिष्टमंडळामध्ये होते, कारण बावी गावच्या पीडितावरतीच अन्याय या प्रकरणामध्ये झाला आहे. त्यांना मारहाण होऊन त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे हा गुन्हा खोटा आहे आणि पोलिसांनी कुणाच्या कुणाच्या तरी दबावातून हा गुन्हा दाखल करून घेतला आहे हे सर्वांना समजलं. अधिवेशनात त्याच्यावरती नेत्यांना प्रश्न विचारले गेली आणि हे प्रश्न विचारले गेल्यानंतर मात्र पोलिसांवर दबाव तयार झाला. पण त्याआधी एक घडामोड घडली सकाळी, जेव्हा बीडच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री ajit pawar यांची भेट घेतली. अजित पवारांनी अत्यंत नाराजी या सगळ्या प्रकरणावरती व्यक्त केली की बीडमध्ये असं घडू कसं शकतं, एखाद्या पीडितावरती खोटा गुन्हा दाखल कसा होऊ शकतो. याच्यावरती अजितदादांनी सगळ्या प्रकरणाची दखल घेतली, माहिती घेतली. या शिष्टमंडळाच्या समोरच ajit pawar यांनी फोन लावला बीडच्या एस पींना. बीडच्या एस पींना तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. जर तुम्ही याला संध्याकाळपर्यंत अटक नाही केली तर मी माझ्या पद्धतीने कारवाई करेन, असे स्पष्ट आदेश अजित पवारांनी दिले. आणि अजितदादांकडून हे आदेश गेल्यानंतर वन विभाग असेल, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अजितदादांनी सुनावलं, दोनशे हरणांची शिकार होईपर्यंत तुम्ही करत काय होतात, यात जे जे आरोपी असतील, ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांना आरोपी करा, असे आदेश वन विभागाला देण्यात आले. वन विभागाकडून खरं तर याची खूप गंभीर दखल घेण्यात आली आहे. खोक्याच्या घरामध्ये हरणं मारण्याची सगळी शस्त्र आणि सगळं साहित्य सामग्री सापडली होती, हरणाचं मौन सापडलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती वन विभागाकडून सेपरेट कारवाई करण्यात येणार आहे. दुसरीकडे ajit pawar यांनी दखल घेतली. यानंतर हे शिष्टमंडळ dhananjay munde यांना सुद्धा भेटलं, पण dhananjay munde यांची प्रकृती अत्यंत खराब आहे. ते शिष्टमंडळ तिथे गेलं होतं, dhananjay munde यांनी भेटीसाठी वेळ दिली, मात्र त्यांची प्रकृती पाहून या सर्वांनी शंभर ते दीडशे जणांनी त्यांच्यापुढे हा विषय मांडणं टाळलं आणि ते तिथून निघून आले. मात्र शिरूरमध्ये काय घडतंय याची कल्पना dhananjay munde यांना देण्यात आली. त्यापूर्वीच हे शिष्टमंडळ pankaja munde यांना सुद्धा भेटलं. pankaja munde यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी सुद्धा अजितदादांशी या सर्व प्रकरणावरती चर्चा केली, कारण अजितदादा पालकमंत्री आहेत आणि जिल्ह्याचा चार्ज सध्या त्यांच्याकडे आहे. त्यामुळे pankaja munde यांनी थेट एस पींना किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना फोन लावण्यापेक्षा त्यांनी अजितदादांशी चर्चा केली आणि या प्रकरणात काय कारवाई करता येईल, कशी कठोर कारवाई करता येईल याबाबत त्यांनी चर्चा केली. यानंतर अजितदादांनी सुद्धा हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेतलं आणि या शिरूरच्या शिष्टमंडळाला आश्वस्त केलं की तुम्ही यात निश्चिंत राहा, जो खोटा गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यावरती पोलीस योग्य ती कारवाई करतील आणि तो गुन्हा मागे घेण्याची कारवाई केली कार्यवाही केली जाईल. कारण पोलिसांची यामध्ये मर्यादा अशी आहे की ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे त्याच्यात तक्रार आल्यानंतर पोलिसांना गुन्हा घ्यावा लागतो. दुसरा गुन्हा म्हणजे त्यात महिला अत्याचाराचा आणि एका अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराचा दाखल केला आहे, त्यात सुद्धा नियमानुसार आणि कायद्यानुसार सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार पोलिसांना ही तक्रार नोंदवून घ्यावी लागते, त्यावर कारवाई करावी लागते. पण तपासात काय निष्पन्न होतं त्यावर पुढे त्या एफ आय आरचं चार्जशीट फाईल केलं जातं. मात्र ही तक्रार खोटी असल्याचं पोलीस सूत्रांचं सुद्धा म्हणणं आहे. पोलिसांमधल्या काही जणांशी चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की या तक्रारीमध्ये तथ्य नाही आहे. त्याच्यामुळे अजितदादांच्या आदेशानंतर एस पींकडून या प्रकरणाची सूत्र हलवण्यात आली आहेत. जो satish bhosale गुंड आहे त्याने खरं तर अटकपूर्व जामिनासाठी पूर्ण तयारी केली होती. तो आधी माध्यमांच्या समोर आला, मी कसा निर्दोष आहे, मी फरारच नाही आहे, मी माध्यमांवरती मुलाखती देतो हे ते कोर्टासमोर मांडणार होता. माझी गाडीसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे, मी फरार असतो तर मी मुलाखती कशा दिल्या असत्या, माझी गाडी कशी सापडली असती, हे सगळं खोक्या जेव्हा अटकपूर्व जामिनावर त्याच्या सुनावणी होणार होती दोन दिवसामध्ये तेव्हा तो कोर्टासमोर मांडणार होता. पण त्यापूर्वी अजितदादांनी सर्व सूत्र हलवली, शिष्टमंडळाने थेट मुंबई गाठली, अधिवेशनामध्ये त्यांनी भेट घेतली, मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलंय, त्यांनी वनमंत्र्यांना निवेदन दिलंय, या सगळ्यांना निवेदनं दिले आणि त्या त्या मंत्र्यांनी थेट तिकडे अधिकाऱ्यांना फोन लावले आणि त्याच्यानंतर मात्र कारवाई करण्यासाठी दबाव वाढला. मा तोपर्यंत आत्तापर्यंत खोक्याला अटक करण्यासाठी म्हणावे तेवढे प्रयत्न केले जात नव्हते, पण त्यानंतर हे प्रकरण एवढ्या सिरियस मोडवर पोहोचलं की त्याला प्रयागराजमधून थेट अटक करण्यात आली. suresh dhas यांना सुद्धा त्याच्यावरती आता काही वेळापूर्वी प्रश्न विचारण्यात आला. suresh dhas यांची तब्येत बिघडलेली आहे असं ते म्हणाले. मात्र इथं आल्यानंतर त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली की जे काही झालंय ते चांगलंच झालंय, पोलिसांनी याची निष्पक्ष चौकशी करावी. मी स्वतः त्या पी आयला सांगितलं होतं की गुन्हा दाखल करून घे, एक जुना गुन्हा आहे, एक बावीतला गुन्हा आहे. आणि त्याच्यावर पत्रकारांनी त्यांना प्रश्नसुद्धा विचारले की तुम्ही तो खोक्या एक साधारण कार्यकर्ता आहे असं म्हणण्याचा प्रयत्न करत होता, तुम्ही त्यांना वाचवत होतात, मात्र मी त्याला वाचवत नव्हतो, त्याने गुन्हा केला असेल तर त्याला त्याची शिक्षा व्हावी असं suresh dhas म्हणालेले आहेत. suresh धसांनी त्यांची प्रतिक्रिया याच्यावरती दिली. अर्थातच बीडचं शिष्टमंडळ मुंबईला येऊन गेल्यानंतर मात्र या प्रकरणात अत्यंत खोलवर तपास होणार असल्याचं निश्चित झालंय. अजितदादा या संपूर्ण प्रकरणावरती अत्यंत सिरियस आहेत, अत्यंत गंभीर आहेत आणि संतप्त सुद्धा आहेत की या पद्धतीने एखाद्या पीडितावरतीच कशी खोटी केस केली जाऊ शकते याच्यावरनं त्यांनी पोलिसांना सुनावलंय. अजितदादांकडून लवकरच काही बदल्यासुद्धा केल्या जाऊ शकतात, कारण ज्या पद्धतीने हे प्रकरण पुढे आलंय आणि ज्या पद्धतीने कारवाईला विलंब झालाय ते पाहता अजितदादा हे प्रशासनाच्या बाबतीत अत्यंत शिस्तप्रिय म्हणून ओळखले जातात. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये हे सगळं सर्व जो कारभार चालला आहे, खोटे गुन्हे असतील किंवा आरोपींना बळ देणं असेल, या गोष्टींवरती अजितदादा कारवाई करण्याची शक्यता आहे. या शिष्टमंडळाने दुसरी मोठी भेट घेतली ती चंद्रशेखर बावनकुळे यांची. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, या नात्याने त्यांनी बावनकुळे यांना सुद्धा निवेदन दिलं की याच्यावर संपूर्ण कारवाई झाली पाहिजे, स्थानिक आमदाराकडून या सर्वांना पाठीशी घातलं जातं अशी तक्रार या शिष्टमंडळाने बावनकुळे यांच्याकडे केली. बावनकुळे हे स्वतः महसूल मंत्री आहेत आणि महसूल मंत्री या नात्याने महसूल विभागाच्या जमिनीवर सुद्धा काही प्रमाणात त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. वन विभागाच्या जागेवर त्यांनी स्वतःचं अनधिकृत घर बांधलेलं आहे, जो गुंड satish bhosale आहे त्याने, तर एक घर तोडण्याची सुद्धा कार्यवाही करावी असं वनमंत्री गणेश नाईक यांना निवेदन दिलंय. त्यांनी सुद्धा याच्यावरती आश्वस्त केलंय की तातडीने कारवाई करावी. dhananjay munde या प्रकरणात लवकरच ॲक्टिव्ह होणं अपेक्षित आहे, कारण ही लोक भेटून गेल्यानंतर dhananjay munde त्यांच्या आजारपणामुळे आधीच अस्वस्थ आहेत. याशिवाय त्यांच्या अस्वस्थपणाशिवाय ते मतदारसंघातल्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देत आहेत आणि suresh dhas यांनी सुद्धा आत्ता आव्हान दिलं की dhananjay munde यांनी स्वतः समोर येऊन बोलावं तरच मी उत्तर देईल. तर बीडचं हे प्रकरण आता विधिमंडळात सुद्धा गाजतंय, यात कारवाई झाली आहे, अटक झाली आहे आणि जो अटकपूर्व जामिनासाठी जे सगळे हेडिंग लावण्यात आली होती ती मात्र फेल झाली आहे काल शिष्टमंडळ मुंबईला येऊन गेल्यामुळे. तर शिष्टमंडळाने अजितदादांना भेट घेतल्याचं हे एक मोठा निर्णय आणि त्याच्यानंतरची एक मोठी पावती म्हणता येईल. तर ही कारवाई सध्या झाली आहे. या प्रकरणात वेगवेगळे व्हिडिओज आम्ही स्टोरी डॉट कॉमवरती केलेले आहेत, ते सर्व तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.